राहुरीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील राहुरी शहरातील बुवासिंध बाबा तालीममध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्धाकृती पुतळ्याची विटंबना केल्याची घटना घडल्यानं राहुरी शहरात एकच खळबळ उडाली. दिनांक सव्वीस मार्च रोजी दुपारी दोन वाजण्याच्या दरम्यान ही घटना उघडकीस आली. उद्या राहुरी तालुक्यात सर्वपक्षीय वतीनं बंद पाळण्यात येऊन निषेध करण्यात येणार आहे. शहरातील बुवाशिंद बाबा तालीममध्ये असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्ध्याकृती पुतळ्याच्या चेहऱ्याला अज्ञात समाज कंटकानं काळं फासलं. तसेच जिरेटोपाची देखील तोडफोड केल्याची घटना दुपारी एक वाजेच्या दरम्यान उघडकीस आली. घटनेची माहिती पोलिसांना समजताच घटनास्थळी श्रीरामपूर उपविभागीय अधिकारी डॉक्टर बसवराव शिवपूजे, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्यासह राहुरी पोलीस पथक दाखल झाले. घटनास्थळी मोठ्या प्रमाणात शिवभक्त जमा झाले असून जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. या घटनेनं शिवप्रेमींतून मोठा संताप व्यक्त होतोय. शिवप्रेमींनी नगर मनमाड महामार्गावर गेल्या तीन तासापासून रास्ता रोको आंदोलन सुरू केलं. आंदोलन आमदार शिवाजीराव कर्डिले दाखल झाले. यावेळी चोवीस तासात आरोपींना अटक न केल्यास जिल्हा बंद करण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.